जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 203. लेखक राजेंद्र लाहाणु जाधव, अभि वाचन राजेंद्र लाहाणु जाधव. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये बरेचसे गेस्ट असे होते, कस्टमर असे होते की ते वारंवार 10 दिवसात, 5 दिवसात, 15 दिवसाला त्या ठिकाणी येत असत. साईबाबाचे दर्शन घेतले की मग 2-3 तासासाठी रूम घेत असत आणि ते जात असत. पण असे बरेचसे गेस्ट होते. त्यापैकी एक राज आचार्य म्हणून मुंबईचे एक गेस्ट होते. राज आचार्य साहेब हे बजाज फायनान्स चालवत असत. बजाज फायनान्सचा ते साहेब होते, ते मोठे बजाज फायनान्स चालवत असल्यामुळे ते मुंबईला राहत होते. ते वारंवार 10 दिवस झाले की 15 दिवस झाले की 20 दिवस झाले की ते येत असत. परंतु ते 3-4 तासासाठी रूम घेत होते, साईबाबाचे दर्शन घेत होते. साईबाबाचे दर्शन झाले की परत माघारी निघायच्या वेळेस ते सर्वांना पैसे वाटत असत. कोणाला 100 रुपये, 500 रुपये, 1000 रुपयापर्यंत ते पैसे ते वाटत असत. बरेचसे त्या ठिकाणी रूम बॉय, सिक्युरिटी गार्ड हे सर्वांनाच ते पैसे देत असत. तसेच एकविरा देवी मुंबईची, त्या ठिकाणचे आनंद तरे साहेब तेही कायम यायचे. तेही तिथे गाडी लावून त्यांनी रूम घेतलेला असायचा. गाडी त्या ठिकाणी पार्किंगला केलेली असायची आणि आम्हाला सांगून जायचे. ते सुद्धा निघायच्या वेळेस, जायच्या वेळेस 500-500 रुपये ते आम्हाला बक्षीस म्हणून देत असत. असे बरेचसे गेस्ट त्या ठिकाणी यायची, ते सर्वांनाच पैसे देत असत आणि ते कायम कायम येणारी होती. त्यामुळे ते सर्वांशी ओळख त्यांची झालेली होती. आणि जरी समजा कोणी सुट्टीवर असेल तरी त्याचेही पैसे ते देऊन जात असत. त्याचप्रकारे गुजरातचेही बरेचसे गेस्ट त्या ठिकाणी येत होते. तिथे थांबायची आणि देवदर्शन झाले की सर्वांनाच खुश करून जात असत, सर्वांनाच ते पैसे देत असत. बरेचसे भक्त ते फार दयाळू होते. ते आल्यानंतर तेथील सर्वांनाच काहींना कपडेही देत असत. एक वेळेस दिवाळीच्या टायमाला दिवाळीचा सण होता आणि त्याच वेळेस राज आचार्य हे त्या ठिकाणी आले होते.
दिवाळीच्या सणाला त्यांनी मिठाईचे मोठमोठे बॉक्स आणि एक एक ड्रेस त्यांनी आम्हा सेक्युरिटीला सर्वांना दिला होता. आणि वरून 500-500, 1000-1000 रुपये त्यांनी त्यांनी दिले होते. प्रत्येकजण त्या ठिकाणी येत असत आणि ते पैसे देत असत. असे बरेचसे हॉटेल आहेत. त्या ठिकाणी कुठेही गेले, कोणत्याही ठिकाणी गेलो तरी त्या ठिकाणी ते गेस्ट काही काही वेळेस येत असत. आणि माझी बदली दुसऱ्या ठिकाणी जरी झालेली असेल तर तिथल्या सिक्युरिटी गार्डला वगैरे विचारून ते माझा पत्ता धुंडाळीत येत असत आणि त्या ठिकाणी मला बक्षीस देऊन जात असत. ते त्याच्या त्याच्या कामावरती अवलंबून असते, ओळखीवर अवलंबून असते, बोलण्यावर अवलंबून असते. जसे गोड बोलाल तसे आपल्याला मिठाई भेटत जाते. त्याचप्रकारे ती मला त्या ठिकाणी मिळत होती.